च्या जिव्हाळ्याच्या जायकवाडी धरणामध्ये किती पाणी असलं पाहिजे यासाठी समन्यायी पाणी वाटपाचं सूत्र राज्य सरकारनं स्वीकारलेलं होतं आणि त्या पद्धतीनं कोर्टाने आदेश दिलेले होते. आणि जी काही गोदावरी स्टडी ग्रुप 1 म्हणजे ज्याला आपण मेंढेगिरी कमिटी म्हणतो, ती कमिटी नेमली होती आणि त्या कमिटीने काही वेगळे एक सूत्र घालून दिलेलं होतं. पण आता राज्य सरकारनं गोदावरी स्टडी ग्रुप 2 प्रमोद मांदाडे जे मेरीचे डायरेक्टर जनरल आहेत यांच्या अध्यक्षखाली नेमला 7 जणांचा आणि त्याचा अहवाल त्यांनी राज्य सरकारनं स्वीकारून तो MWRR कडे पाठवला आहे आणि तो त्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर टाकला आहे. या अहवालाचा अभ्यास केल्यानंतर एकतर हे दिसतं की मेंढेगिरी समितीने जे काही 65% पाणी जायकवाडीत असलं पाहिजे सूत्र घालून दिलं होतं, त्याच्यामध्ये कपात करून हे 58% केलेलं आहे. म्हणजे 58% पाणी जर जायकवाडीमध्ये असेल तर वरून पाणी सोडण्याची गरज नाही असं मांदाडे कमिटी म्हणते. म्हणजे इथंच मुद्दलामध्ये 7 TMC पाणी हे मराठवाड्याचं कमी करलंय त्यांनी. दुसरं या ठिकाणी जे काही आतापर्यंत 15 ऑक्टोबर ही तारीख होती की जायकवाडीमध्ये पाणी ठरवण्याची, तिच्यामध्ये यांनी बदल प्रस्तावित केलेला आहे आणि परतीच्या पावसाचं नाटक या ठिकाणी उभं केलंय आणि त्या माध्यमातून जायकवाडीमध्ये पाणी येऊ नये अशा पद्धतीची रचना केलेली आहे. तिसरा विषय असा आहे की त्यांनी इव्हॅपोरेशन बाष्पीभवन जायकवाडी धरणाच्या निर्मिती होत असताना 644 दशलक्ष घन मीटर M cube एवढं पाणी त्यामध्ये बाष्पीभवन होईल असं गृहीत धरलेलं आहे. ते आजपर्यंत कायदा आहे. या कमिटीनं कुठलाही अभ्यास न करता 233 M cube एवढंच फक्त बाष्पीभवन असं सांगून त्या ठिकाणी कपात केली आणि 6 ते 7 TMC पाणी त्या ठिकाणी मराठवाड्याचं कमी करून टाकलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग असा की आज जायकवाडीमध्ये मुख्य कॅनल नीट नाही, चाऱ्या नाहीत, पाणी शेवटच्या टेल एंडपर्यंत जात नाही आणि हे सांगतायत की मराठवाड्यामध्ये पाणी वापर नाही कारण यांना पाणी लागत नाही, त्यामुळं कॅरी ऑन जे मुळामध्ये सूत्रच नाही जायकवाडीमध्ये ते लागू करण्याची यांनी शिफारस केलेली आहे. त्याप्रमाणे जे काही पाणी वापर झालं नाही किंवा यांनी पाणी सोडलं नाही, आज जर मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये 4 पाणी पाळ्या पाहिजे असेल ते 2च सोडतील, पाणी त्यात साठवून ठेवतील आणि तोच साठा कॅरी ऑन म्हणून पुढच्या वर्षी दाखवतील आणि त्यातून ते पाणी कमी करतायत, पाण्यावर कायदेशीर दरोडा घालत आहेत, तो 12 TMCचा आहे. असं एकंदर 20 ते 22 TMC पाणी मराठवाड्याचं कमी करण्याचा घाट या मांदाडे समितीच्या मार्फत राज्य सरकारने घातलेला आहे आणि मराठवाडा उद्ध्वस्त करणारा आहे. मराठवाड्यातील 2 कोटी लोक, हजारो उद्योग, लाखो हेक्टर शेती आणि शेती प्रक्रिया उद्योग हे सगळे बर्बाद करण्याचा हा प्लॅन आहे. आपण बघतो की छत्रपती संभाजीनगरला पाणी नाही म्हणून उद्योग येत नाहीत आणि ह्या निर्णयामुळं एकतर 1 लाख हेक्टरला पाणी सिंचन मिळणार नाही, पिण्याच्या पाण्याची 15% आजच्या याच्यामध्ये कट होईल, उद्योगाला 17% कट होईल आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर असंतोष मराठवाड्यात निर्माण होईल. याचा कसलाही विचार न करता राज्य सरकार हा अहवाल स्वीकारत आहे. पण आपल्या माध्यमातून माझे मराठवाड्यातील लोकप्रतिनिधी असतील, वेगवेगळे व्यापारी संघटना असतील, कारखाने असतील, जागृत नागरिक असतील, यांना विनंती आहे की 15 तारखेपर्यंत, 15 मार्च MWRRA Maharashtra जलसंपत्ती नियामक प्राधिकरण याच्याकडे ऑब्जेक्शन नोंदवायचे, ते मोठ्या प्रमाणावर नागरिकांना नोंदवले पाहिजेत आणि मराठवाड्यातला हा अन्याय होणार नाही या दृष्टिकोनातून प्रयत्न करायला पाहिजे, अशी माझी विनंती आहे.